इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून 5 वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह 7 राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र 47 शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा 2021चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क 9096101651.
मोहटादेवी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दहावी व 12वी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम 15 जून रोजी नवीन पनवेल येथील रोटरी स्कूल हॉल इथं संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात ट्रस्टचे विश्वस्त अजय कापरे यांच्या प्रस्तावानं झाली. त्यांनी ट्रस्टच्या सामाजिक कार्याची माहिती देत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार श्री बाळाराम पाटील उपस्थित होते. त्यांच्या हस्ते 100 गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. याप्रसंगी बोलताना बाळाराम पाटील म्हणाले, विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम, चिकाटी व सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपले ध्येय गाठावे. अशा सन्मानानं विद्यार्थ्यांना नवीन प्रेरणा मिळते. तसेच कार्यक्रमावेळी नवनाथ साबळे, माजी गट शिक्षण अधिकारी यांनी मुलांनी मोबाईलचा योग्य तो वापर करावा आणि आपल्या करिअरसाठी त्याचा फायदा करावा, असं सूचक माहिती यावेळी विद्यार्थ्यांना दिली. कार्यक्रमाला भरत जाधव, नवी मुंबई महानगरपालिका माजी नगरसेवक, महेश पाटील, अध्यक्ष लक्ष्मी पब्लिक स्कूल, जे. के. कुंभार सर, माजी पर्यवेक्षक बाटिया स्कूल, सुरेश पाटील, माजी मुख्याध्यापक केव्ही कन्या हायस्कूल, विलास फडके, माजी जिल्हा परिषद सदस्य पनवेल, प्रकाश म्हात्रे, जिल्हा चिटणीस शेकाप, माजी नगरसेविका नीता माळी, अनंत वारे, प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पदवीधर सेल, देविदास गायकवाड, अध्यक्ष पनवेल प्रेस क्लब, किरण बाथम, संपादक डेली टाइम्स 7, पत्रकार सुनील भुजबळ, अप्पासाहेब आहेर, आदर्श भारत माझा संपादक सुरेश भोईर, कार्यकारी संपादक दैनिक युवक आधार विलास गायकवाड, उपसंपादक दैनिक युवक आधार विजय दुंद्रेकर, कोकण विभाग प्रमुख दैनिक युवक आधार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिग्दर्शक विशाल सावंत यांनी केले व कार्यक्रमाच्या शेवटी बबन बारगजे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या सोहळ्यास ट्रस्टचे अध्यक्ष संतोष शिवदास अंबले, सचिव दिलीप कोकाटे, कार्याध्यक्ष बाळासाहेब गोरे, अजय कापरे, प्रशांत गांगर्डे, बदन बारगजे, अशोक घनवट, अण्णा शिंदे, शरद घुले, बाळा झोडगे, बबन खिळतकर, बाळू शेळके, दादासाहेब घालमे, पदाधिकारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाला अल्पोपहार प्रशांत गांगर्डे यांच्या वतीनं देण्यात आला. कार्यक्रमाचं सुंदर आयोजन मोहटादेवी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करण्यात आले होते.